Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संजयकाका पाटील यांची पत्रकार परिषद. सांगलीत कोणी केला भ्रष्टाचार? संजयकाका पाटील यांचे गंभीर आरोप. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. अहमदाबाद इथं झालेल्या विमान दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजयकाका पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत सांगली महापालिकेतील भ्रष्टाचारावर निशाणा साधला. उपायुक्त वैभव साबळे लाच स्वीकारताना रंगेहात पकडले गेले असून आता तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांचंही नाव चर्चेत आहे. गुप्ता यांचं कारभारही भ्रष्ट असल्याचा आरोप त्यांनी केला. अर्थपूर्ण व्यवहारांशिवाय फाईल मंजूर होत नव्हत्या असा गौप्यस्फोट त्यांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पाटील यांनी केली आहे. सांगली जिल्ह्याचा हा एक काळा दिवस आहे. नागरिकांच्या सेवेसाठी असलेल्या प्रशासकीय यंत्रणांमध्ये जर भ्रष्ट अधिकारी असतील तर हा प्रकार अत्यंत गंभीर आहे असं म्हणत त्यांनी या गंभीर प्रकाराकडे तातडीनं लक्ष देण्याचं आवाहन केलंय.
आजच्या पत्रकार बैठकीमध्ये विमान दुर्घटना जी झाली अहमदाबादला त्याच्याबद्दलही आपण शोक व्यक्त केला आणि मग प्रेस घेतली. त्या प्रेसमधला दोन विषय होते. पहिले विषय की जे तीन चार दिवसापूर्वी, चार पाच दिवसापूर्वी आपले उपायुक्त अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये सापडले आणि <clears throat> आयुक्तांचे कारनामे या बाबतीमध्ये काही माहिती बाहेर यायला लागली, तेव्हा त्या संदर्भामध्ये जाहीरपणानं शुभम गुप्ता या ठिकाणी त्यांनी आयुक्तपदाचा कारभार घेतल्यापासून त्यांच्या महापालिकेच्या त्या कारभाराची चौकशी व्हावी, अतिशय अर्थपूर्ण व्यवहार झालेले आहेत अशा माहित्या समोर येत आहेत. तेव्हा अँटी करप्शननं या बाबतीमध्ये निश्चितपणानं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून ही चौकशी करावी मागणी करतोय. त्याच्यामध्ये मर्यादा सोडून लक्ष्मण रेषा पार करून ज्या काही बाबी कानावर यायला लागलेल्या आहेत ते अतिशय धक्कादायक माहिती आहेत. काही पत्रकार मित्रांनी यामध्ये पुन्हा शंका व्यक्त केल्या की महापालिकेतले काही माणसं बदल्यापर्यंत कुणाला आणायचं, कोण करायचं, फिक्सिंग करायचं, तेव्हा याही बाबतीमध्ये आपण थोडं लक्ष घाला अशी यामध्ये मागणी केली. तीही निश्चितपणानं माहिती घेतो. हा जिल्हा तसा ऐतिहासिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये खूप मोठे मोठे नेते या जिल्ह्यानं दिलेले आहेत. तेव्हा सामान्य माणसाला त्याचं कुठंतरी जीवन असह्य करणारं किंवा त्याच्या नरड्याला नख लावणं किंवा शोषण करणं समाजाचं, असे प्रकार जर होत असतील तर निश्चितपणानं आम्ही ते खपवून घेणार नाही आणि म्हणून याविषयी त्यांच्या कारभाराची चौकशी करा ही मागणी केली. दुसरी मागणी की इतके पाऊस पडलेत की त्या पावसामुळं द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार, फळबागवाले, पालेभाज्यावाले आणि जिरायत शेतकरी सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. कालच्या पावसानं सुद्धा काही ओढ्याकाठीला इतका मोठा पाण्याचा प्रवाह आला, गावात पाणी शिरलं, जनावरं काही गेली वाहून, याही बा माहित्या समोर येत आहेत. तेव्हा या शेतकऱ्यांना निश्चितपणानं शासनानं त्वरित पंचनामे करून त्यांना शासनानं भरीव अशी मदत करावी ही मागणी करण्यासाठी आम्ही भेटतोय आणि ती मागणी करून आम्ही वर निवेदनही देऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पालकमंत्र्यांना ते निवेदन देऊन ती याही बाबतीमध्ये राज्य सरकारचा दिलासा शेतकरी वर्गाला मिळावा ही मागणी या निमित्तानं केलेली आहे.
सांगलीवरून Star news Marathi, चंद्रकांत जाधव, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.